तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे आणि ही अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओमार्फत पाहायला मिळत आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित आहो. तर आताच्या घडीची जी सर्वात मोठी खुशखबर आहे ती चौदाव्या हप्त्यासंदर्भात आहे, म्हणजेच ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. तर सर्वात मोठी आणि सर्वात आनंदाची बातमी म्हणजे ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर त्याविषयी माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्याचसोबत पात्र लाभार्थी महिलांसाठी एक दुसरी आनंदाची बातमी म्हणजे निवडणुकीच्या अगोदर असं आश्वासन दिलं होतं तत्कालीन सरकारने की आम्ही जर पुन्हा निवडून आलो तर तुम्हाला एकवीसशे रुपये वाढ देणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या मानधनात एकवीसशे रुपये वाढ देऊ. सध्या पंधराशे रुपये आपल्याला मिळत आहे, पण एकवीसशे रुपये वाढ देऊ असं आश्वासन दिलं होतं. तर आश्वासन देण्यात आलं होतं. तर आपल्याकडे विश्वसनीय सूत्रांकडून आलेली एक माहिती आहे की निवडणूक होऊन एक दीड वर्षाचा कालावधी निघून गेला, तर आता ऑगस्टच्या महिन्यात तुम्हाला जो चौदावा हप्ता मिळणार आहे तो एकवीसशे रुपये मिळणार असल्याची माहिती आपल्याला गुपित सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर माहिती समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर ऑगस्टचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत मिळणार या संदर्भात सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोण कोण लाभार्थी पात्र असतील आणि ऑगस्ट महिन्यात सुद्धा कोणत्या लाभार्थी महिलांना वगळण्यात येईल याची सुद्धा सविस्तर माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत होता अशा बऱ्याच महिलांना जून महिन्यापासून तात्पुरत्या स्वरूपात अपात्र ठरवण्यात आलं होतं, त्यांना तात्पुरत्या स्वरूपात वगळण्यात आलं होतं. तर राज्य सरकारने जूनमध्ये सव्वीस लाख महिलांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र ठरवलेलं होतं. त्यानंतर जुलैमध्ये सुद्धा बऱ्याच महिलांना या योजनेतून तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलेलं होतं. तर तुमच्या जे ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्या महिलांनी आपल्या जे तक्रारी आहे त्या महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे नोंदवलेल्या होत्या आणि तुमच्या तक्रारीची दखल आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याचं काम जिल्हा अधिकाऱ्यांकडे दिलेलं आहे. आता जिल्हा अधिकाऱ्यांनी ते काम अंगणवाडी सेविकेकडे पुन्हा सोपवलेलं आहे. तर तुम्हाला जास्त चिंता करण्याची गरज नाही. स्वतः मुख्यमंत्री, स्वतः जिल्ह्याचे अधिकारी तुमच्याकडे लक्ष ठेवून आहेत. तुम्ही जर निकषात बसत असाल तर तुम्हाला नक्कीच या योजनेचा लाभ होणार आहे. तर जे निकष अगोदर लावून दिले होते तेच निकष असणार आहेत, त्यात कुठल्याही प्रकारचा बदल केला गेलेला नाही. पण काही ना काही कारणाने या योजनेतून बऱ्याच महिला आता कायमस्वरूपी स्वरूपात अपात्र होणार आहे. तर कोण कोण महिला या योजनेतून पात्र असतील, कोण अपात्र असतील, तर ही माहिती सविस्तरपणे आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत.
त्यामुळे व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठीच बनवलेला आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तुम्ही व्हिडिओ अर्धवट पाहता, त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. व्हिडिओ पूर्ण पाहत चला. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली एक हाईपचं बटन येत असते, ते हाईपसुद्धा करायला विसरायचं नाही. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आज काही ठळक माहिती पाहणार आहोत. त्या ठळक माहितीपैकी एक माहिती म्हणजे तुम्हाला ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार, त्यासोबतच दुसरी ठळक माहिती तुम्हाला वाढीव एकवीसशे रुपये हप्ता मिळणार का, त्यानंतर ज्या महिलांच्या अडचणी आहेत जून महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार का, त्यानंतर जुलैचा हप्ता मिळणार का, त्यानंतर जून जुलै ज्या महिलांना अपात्र केलेला आहे त्या महिलांना जून जुलै आणि ऑगस्ट एकत्रितपणे साडेचार हजार रुपये मिळणार का. तर तुमच्या मनातल्या सर्व प्रश्नांचं आज आपण व्हिडिओमध्ये निवारण करणार आहोत. तर सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो ऑगस्टचा हप्ता कधी मिळेल. तर सर्व माता भगिनींना मी सांगू इच्छितो की तुमचा जो ऑगस्टचा हप्ता आहे तो रक्षाबंधनालाच तुम्हाला मिळणार होता, पण काही कारणास्तव तो हप्ता समोर ढकलला गेलेला आहे. तो रक्षाबंधन तर आता निघून गेलं, समोर आता गौरी गणपतीचा सण आहे, पोळा आहे. तर आपल्या इथचा जो सण असतो गौरी गणपतीचा, तर या गौरी गणपतीच्या सणाला म्हणजेच गणेशोत्सवाच्या दरम्यान तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर त्यानंतर ज्या महिलांना जून जुलैचा हप्ता मिळाला नाही तर त्यांच्या निकषाची तपासणी आता सुरू झालेली आहे. तुमच्या घरी येऊन अंगणवाडी सेविका तुमच्या निकषाची तपासणी करणार आहे आणि त्यात जर तुम्ही पात्र असल्या तर तुम्हाला नक्कीच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर तुमची अपात्र होण्याची काय कारण आहे? तर अपात्र होण्यासाठी सर्वात महत्त्वाची सर्वात महत्त्वाची जी कारणे आहेत ती अशी समोर येत आहे की जूनमध्ये ज्या सव्वीस लाख महिलांना अपात्र करण्यात आलं होतं त्यात चौदा ते पंधरा हजार पुरुषांची संख्या असल्याचे समोर येत आहे. म्हणजेच पुरुषांनी फ्रॉड करून लाडकी बहीण योजनेचा त्यांनी लाभ घेतलेला होता, तर त्यांना आता वगळण्यात येईल आणि त्यांच्याकडून जे अकरा बारा हप्ते पैसे दिलेले होते त्यांना, तर त्या अकरा बारा हप्त्याचे पैसेसुद्धा वसूल करण्यात येईल आणि त्यांच्यावर काही कारवाईसुद्धा होण्याची भीती आहे. त्यानंतर दुसरं कारण वगळण्याचं, ज्या महिलांनी एका कुटुंबात दोन महिलांना फक्त अर्ज करता येत होता, तर एका रेशन कार्डवर जर चार पाच महिलांचे नाव असेल आणि त्या रेशन कार्डच्या दरम्यान त्यानं जर चार पाच महिलांनी जर अर्ज केला असेल आणि त्यांनी योजना जी घाईघाईत सुरू झाली होती त्यांनी निकष काही व्यवस्थित तपासले नव्हते, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळाले होते. आणि आता जर तुम्ही जर या योजनेचा लाभ घेत असाल तशा महिला, तर त्यांना आता या योजनेतून वगळण्यात येईल. एका कुटुंबात फक्त दोनच महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि त्यानंतर वगळण्याचं अजून एक कारण समोर येत आहे की बऱ्याच महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहेत. म्हणजे काही महिला जॉब करत असतील चांगल्या चांगल्या पगाराचा, काही महिला आपला व्यवसाय करत असतील, त्यांना चांगलं उत्पन्न येत असेल, त्यांनासुद्धा आता या योजनेतून वगळण्यात येणार आहे. आणि अशी माहिती समोर येत आहे की पंधराशे रुपयाच्या मोहापायी काही सरकारी कर्मचारी, सरकारी नोकरीवर असलेल्या महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला होता, तर त्यांना सुद्धा आता या योजनेतून अपात्र करण्यात येईल आणि त्यांच्यावर कारवाई सुद्धा होणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. त्यांच्याकडून पैसे सुद्धा वसूल केला जाणार आहे. आता कोण महिला पात्र असतील, तर ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल, ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा कमी शेती असेल त्या महिला पात्र असतील. पाच एकरपेक्षा जास्त ज्या महिलांकडे शेती असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, अशी माहिती समोर येत आहे. आणि हो, सर्वात महत्त्वाची आणि दुसरी एक माहिती समोर येत आहे की तुमच्या बँक खात्यात जे पैसे जमा होते ते तुम्ही तात्काळ काढून घेत चला आणि तुम्ही जर ते पैसे वेळोवेळी काढले नाही तर अशी माहिती तर अशी माहिती आपल्याला समोर येत आहे की तुम्ही जर ते पैसे वेळोवेळी काढले नाही तर असं होईल का तुम्हाला त्या पैशाची गरज नाही, म्हणून तुमची सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा थांबवला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही पैसे वेळेवर काढत चला. तर बरेच असे काही कारणे आहेत ज्याने तुम्ही या योजनेतून अपात्र होत आहात. त्यानंतर आता एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे की तुम्ही के वाय सी करणे आता गरजेचे झालेले आहे. सर्वच महिलांनी के वाय सी ही आवर्जून केलीच पाहिजे आणि के वाय सी करून घ्या, अन्यथा तुम्हाला समोर या योजनेचा लाभ होणार नाही. आणि ज्या महिलांना जूनचा जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांनी तर के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. तुम्ही बँकेत जाऊन सुद्धा आपलं स्टेटस चेक करा, बँकेचं आपल्या खात्याविषयीची माहिती पहा, आपलं खातं बंद आहे चालू आहे हे सुद्धा तुम्हाला चेक करायला विसरू नका. आधार कार्डसुद्धा अपडेट करून घ्या, आपल्या खात्यासोबत मोबाईल नंबरसुद्धा लावून घ्या. मॅसेज ज्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो मेसेज आहे सरळ तुमच्या मोबाईलवर येईल. अशा बऱ्याच काही कारणाने लाडक्या बहिणी ह्या तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आल्या होत्या. त्यानंतर तर आताच्या घडीची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला आता एकवीसशे रुपये मिळण्याची नक्कीच शक्यता आहे ऑगस्ट महिन्यात. आता सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या महिलांना जून महिन्याचा जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर त्यांना जून, जुलै आणि ऑगस्ट असे तीन महिन्याचे पैसे एकत्रित मिळणार आहे. आणि काही महिलांना जर जुलैचा हप्ता मिळाला नसेल जुलैचा हप्ता मिळाला नसेल तर त्यांना जुलै आणि ऑगस्टचा हप्ता गणेशोत्सवाच्या दरम्यान मिळणार आहे. त्यानंतर अशी माहिती समोर येत आहे की ज्यांना आता जुलैचा हप्ता मिळाला त्यांना ऑगस्टचा हप्ता हा गणेशोत्सवादरम्यान मिळणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला ही माहिती पाहायला मिळत आहे आणि आपल्या चॅनलवरची माहिती ही शंभर टक्के खरी असते, त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मैत्रिणींसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.